जय शिवराय इतिहास मित्रांनो, आजकालच्या असणाऱ्या धगधगत्या जीवनामध्ये आणि या असणाऱ्या मोबाईलच्या जगामध्ये खरोखर माणुसकी हरवली गेली. माणसाचं माणुसकीपण हे मोबाईलपुरतं मर्यादित राहिलं. आणि मग ज्या वेळेला आमची असणारी ही तरुण पिढी त्या मोबाईलच्या विळख्यामध्ये अडकलेली आहे त्यावेळेला आमच्या असणाऱ्या पालकत्वाला आव्हान देणारं अशा प्रकारचे मोबाईल घेऊन आज खरोखर इतकी असणारी तरुण पिढी वाहत चालली. आमची असणारी विद्यार्थीसुद्धा या असणाऱ्या मोबाईलच्या असणाऱ्या जांजळामध्ये एवढे वाहत चालले, अक्षरशः या असणाऱ्या मोबाईलच्या जगाशिवाय, मोबाईलशिवाय या असणाऱ्या लोकांना काही सुचतच नाही. आणि मग आम्हाला प्रश्न पडतो की या मुलांना सावरायचं कसं? इतिहास हा फक्त अंगीकारण्याचा विषय नाहीये, तर तो सावरण्याचा विषय आहे. आणि या तरुणांना सावरण्याचं काम या इतिहासाच्या माध्यमातून नक्कीच केलं जाईल हा विश्वास मनामध्ये ठेवून आम्ही आपल्या पुढं या इतिहासाच्या गाथा सादर करण्यासाठी हा प्लॅटफॉर्म निवडतोय. आज 14 मे हा छत्रपती संभाजी महाराज यांचा जन्मदिवस. याच दिवशी पुरंदर किल्ल्यावरती संभाजी महाराजांचा जन्म झाला. ज्या संभाजी महाराजांनी औरंगजेबासारख्या असणाऱ्या कळी काळाला सुद्धा या महाराष्ट्राच्या भूमीवरती जवळपास 9 वर्ष असं काही झुंजवलं, असं काही झुंजवलं की शेवटी औरंगजेबाला आपल्या असणारा मराठ्यांचा नाद सोडून त्याची असणारी जी धुरा आहे, ज्या सेनानींनी आपल्या अंगावर खांद्यावरती घेतलेली होती, त्या सेनानींना भाग पाडलं की त्यांनी दुसऱ्या शत्रूवरती आक्रमण करावं. अशा प्रकारे शरणागती पत्करायला लावणारं हे मराठ्यांचं शौर्य ज्या संभाजी महाराजांनी या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये निर्माण केलं, त्या संभाजी महाराजांचा धगधगता इतिहास ही खरं तर एक ज्वलंत धारा आहे, विचाराची धारा आहे. या विचाराच्या धारेचा अभ्यास करणं ही खरं तर काळाची गरज आहे. आणि या असणाऱ्या धगधगत्या इतिहासाचा एक धागा होण्यासाठी तरुण पिढीला प्रोत्साहित करणं, ज्या असणाऱ्या मोबाईलच्या जंजाळामध्ये ही पिढी वाहत चालल्या त्यांना या प्रवाहामध्ये आणणं आणि आपल्या जीवनाचा सार्थक होऊ शकेल असा इतिहासाचा अभ्यास करून आपल्या असणाऱ्या आयुष्यामध्ये काही ज्वलंत ध्येय ठेवून संभाजी महाराजांनी जे शौर्य पराक्रम या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये गाजवला ते त्या प्रकारचं शौर्य तो आदर्श समोर ठेवून आपल्या असणाऱ्या यूट्यूबच्या माध्यमातून या असणाऱ्या मुलांनी नको ते व्हिडिओ न बघता जे या संस्कृतीला धरून आहेत, या इतिहासाचा भाग आहेत, अशा प्रकारच्या व्हिडिओचा अभ्यास करावा. अशा प्रकारचे अतिशय क्वालिटीचे व्हिडिओ या यूट्यूब चॅनलवरती यावेत या दृष्टिकोनातून आम्ही आपला एक छोटासा प्रयत्न आपल्या पुढं सादर करतोय. हा मराठ्यांचा इतिहास आपल्या पुढं ठेवण्याच्या दृष्टिकोनातून आज आम्ही आपल्या पुढं उभे आहोत. मराठ्यांचा इतिहास खरं तर जगाच्या पाठीवरती असा एक इतिहास की जो जो शून्यातून उभा राहिला, अवघ्या जगाला हेवा वाटावा अशा प्रकारचा इतिहास या महाराष्ट्राच्या भूमीत घडावा यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी शौर्य, पराक्रम, नीतिमत्ता याची अनेक मूल्य जगाला दिली. आणि जगाच्या पाठीवरती मानानं जगायचं असेल तर अशा प्रकारच्या मूल्याधिष्ठित संस्कृतीवरती आधारित अशा प्रकारची नवी संस्कृती उदयास यावी, त्यासाठी महाराष्ट्राच्या या गडकोटांवरती विविध असणाऱ्या या असणाऱ्या ऐतिहासिक स्थळांच्या वरती आपण भेट दिली पाहिजे. या असणाऱ्या किल्ल्यांच्या वरती जाऊन या किल्ल्यांना अभिवादन केलं पाहिजे, कारण का याच मातीच्या ढिगाऱ्यावरती हा इतिहास उभा राहिला. इतिहासाच्या असणाऱ्या पानांना गवसणी घालण्याचं काम त्या ऐतिहासिक स्थळांनी केलं. त्या ऐतिहासिक स्थळांच्या पार्श्वभूमीवरती आज मी आपल्याला या 14 मे रोजी सगळ्यांना आवाहन करतो, ज्या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म झाला अशा असणाऱ्या पुरंदरच्या असणाऱ्या ऐतिहासिक वास्तूला आपण भेट द्यावी. या इतिहास स्थळांना आपण, कारण हा जो मराठ्यांचा इतिहास उभा राहिला हा किल्ल्यांवर उभा राहिला. किल्ले हे आमचे खरं तर प्रेरणास्थान आहे. किल्ले आमच्या असणारे तीर्थक्षेत्र आहेत, हीच आमची धारातीर्थ आहेत. या किल्ल्यांच्या आधारावरती हे स्वराज्य उभं राहिलं. मराठ्यांची गाथा उभी राहिली ती या किल्ल्यांच्यावरती. आणि संभाजी महाराजांचा जन्म ज्या पुरंदर किल्ल्यावरती झाला त्या पुरंदर किल्ल्यावर सुद्धा ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे. त्या पुरंदर किल्ल्याला छत्रपती संभाजी महाराजांनी जन्म घेण्यापूर्वीचा सुद्धा इतिहास आहे. तो शिवाजी महाराजांनी ज्या वेळेला फतेखानाच्या स्वारीला तोंड द्यायचं ठरवलं त्यावेळेला जो किल्ला निवडला तो होता पुरंदर. आणि पुरंदर किल्ल्यावरून स्वराज्याची पहिली लढाई लढली गेली आणि शुभमुहूर्त म्हणून ती लढाई जिंकण्याचं काम हे पराक्रमी वीरांनी या मावळ्यांनी केलं. आणि त्यावेळेला फतेखानाला सळो की पळो करून सोडण्याचं काम केलं आणि आदिलशहाबरोबरची पहिली लढाई, मैदानावरची लढाई गनिमी काव्यासहच आपल्या असणारं शौर्य दाखवण्याचं काम आमच्या मावळ्यांनी केलं आणि पुरंदर हा पराक्रमाचा पुरंदर ठरला. आणि मग नंतरच्या असणाऱ्या अनेक गोष्टींमध्ये हा किल्ला केंद्रस्थानी राहण्याचं काम केलं. आणि संभाजी महाराजांनी पुरंदरनंतर जे प्रस्थान केलं ते म्हणजे राजगडवरती. संभाजी महाराजांच्या असणाऱ्या जन्माच्या वेळेची जी परिस्थिती ती अशी होती की स्वराज्य नुकतंच उदयास येत होतं आणि त्यावेळेला अनेक पराक्रमाच्या गोष्टी त्यांच्या कानावरती पडत होत्या. आऊ जिजाऊ साहेबांनी त्यांना अनेक प्रकारे तयार करण्याचं काम केलं, त्यांच्यावरती संस्कार देण्याचं काम केलं. कारण या असणाऱ्या माऊलीवरती दोन छत्रपती घडवण्याची जबाबदारी इतिहासाने ठेवलेली होती. कारण सगळ्यात दुर्दैवाची गोष्ट म्हणजे आपल्या असणाऱ्या आईसाहेब म्हणजे सईबाई यांचा देहावसान झालं आणि त्यामुळं संभाजी महाराजांना आपल्या आयुष्यामध्ये आईचं प्रेम मिळालं नाही, पण ती कुठेही उणीव भासू नये याच्यासाठी जिजाऊ माताने त्यांना अतिशय लाडात, प्रेमात, आपुलकीनं वाढवलं आणि त्याचबरोबर त्यांच्यामध्ये अंगार पेरण्याचं काम केलं. ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांना आऊसाहेबांनी घडवलं त्याच प्रकारे संभाजी महाराजांना सुद्धा पुरंदरवरती आऊसाहेबांनी घडवलं. आणि त्याच्यानंतरचा जो काळ आहे हा पुढच्या असणाऱ्या किल्ल्यावरतीच, म्हणजेच जी पहिली राजधानी म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी घोषित केली तो किल्ला म्हणजे राजगड. राजगडवरती असणारं पुढचं असणारं सर्व प्रकारचे संस्कार हे संभाजी महाराजांनी घडवले गेले.
अर्थातच संभाजी महाराज हे शौर्यवीर, अतिशय युगपुरुष आणि अतिशय अशा प्रकारचा जाज्वल्यचा इतिहास घडण्यापूर्वी त्यांनी आपल्या असणाऱ्या पित्याच्या असणाऱ्या छायेखाली आणि जिजामातांच्या मार्गदर्शनाखाली आपला प्रवास सुरू केलेला होता. त्यांनी अनेक पराक्रमाच्या लढाया ह्या अशा प्रकारे अनुभवल्या होत्या. त्यामध्ये पहिल्यांदा आता तुम्हाला मी ज्याप्रमाणे सांगितलं ती फतेखानाची लढाई तर असेलच. त्या असणाऱ्या ज्या किंकाळ्या होत्या त्या बालमनावर त्यांच्या याच्यावरती पडत होत्या. हा संस्कार त्यांच्यावरती बालवयातच होत होता. त्यानंतरच्या ज्या लढाया होत्या त्यामध्ये अफजल खानाविरुद्धची स्वारी असेल, शाहिस्ते खानाविरुद्धची स्वारी असेल, अशा अनेक अद्वितीय स्वाऱ्या आणि त्याच्यावरचे असणारे विजयाचे भाव हे त्या असणाऱ्या चिमुकल्यांनी आपल्या अंगाखांद्यावरती खेळवलेले होते. संभाजी महाराजांनी अनेक प्रकारच्या लढाया खेळल्या. मात्र जी सगळ्यात प्रथम संभाजी महाराजांनी त्यांच्यावरती संस्कार झाले, ते लढाईचे संस्कार झाले ते शिवाजी महाराजांच्या असणाऱ्या दैदिप्यमान इतिहासाच्या आधारेच. संभाजी महाराज हे आदर्श पुत्र होते. संभाजी महाराज हे या असणाऱ्या ज्या वेगवेगळ्या लढाया झाल्या त्याचा आधार तर होतेच, त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेला महाराजांचा राज्याभिषेक झाला त्यावेळेला संभाजी महाराज यांनी प्रथम जबाबदारी स्वीकारली ती म्हणजे या असणाऱ्या युवराजा संदर्भातली, कारण युवराजपद हे संभाजी महाराजांना मिळालेलं होतं. त्याचबरोबर संभाजी महाराजांना अनेक लढायामध्ये सुद्धा भाग घेण्याची संधी त्यावेळेला मिळालेली होती. संभाजी महाराज हे या असणाऱ्या युवकांसाठी एक आदर्श स्थान आहे. ज्या वेळेला शिवाजी महाराजांचा मृत्यू झाला, मृत्यूनंतर ज्यावेळेला संपूर्ण स्वराज्याची जबाबदारी ही संभाजी महाराजांच्यावरती पडली त्यावेळेला न भूतो न भविष्यती अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झालेली होती. आणि हा जो त्यावेळेचा असणारा आशिया खंडातला क्रमांक 1चा असणारा सत्ताधीश म्हणजे आलमगीर औरंगजेब हा ज्यावेळेला मराठ्यांच्यावरती चाल करून आला त्यावेळेला संभाजी महाराजांनी अनेक आखाड्यांवरती ही लढाई लढलेली होती. आज संभाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं हा जी जी शौर्यगाथा आहे ती युवकांनी अभ्यासावी, अनेक प्रकारच्या युद्धांचा अभ्यास करावा. संभाजी महाराजांचं शौर्य कसं होतं, संभाजी महाराजांची नीतिमत्ता कशी होती, संभाजी महाराजांचे जे अनेक संस्कार झाले त्याच्यामध्ये अनेक जे त्यांनी काव्य लिहिली, अनेक अशा प्रकारचे ग्रंथ लिहिले, त्या ग्रंथांचा अभ्यास करावा. त्याच्यामध्ये महत्त्वाचा म्हणजे बुधभूषण नावाचा लिहिलेला ग्रंथ हा अतिशय महत्त्वाचा आहे. राजनीतीतच अशा प्रकारचं जे लेखन केलेलं आहे ते तुम्हाला अभ्यासाला मिळतं. युवकांनी अशा प्रकारच्या ऐतिहासिक ग्रंथांचा अभ्यास करावा, ऐतिहासिक ठेव्यांचा अभ्यास करावा. आणि हा मराठ्यांचा इतिहास हा फक्त डोक्यावर घेऊन नाचायचा विषय नाही आहे, तर हा अभ्यासनाचा विषय आहे. याच्यासाठी ज्या मूळ असणाऱ्या ज्या स्रोत आहेत इतिहासाचे ते युवकांनी अभ्यासावेत, हे मला आज या असणाऱ्या यूट्यूबच्या माध्यमातून आपल्याला सांगायचं आहे. आपण काय करतो की फक्त या कथा अभ्यासतो, तर कथांच्या पाठीमागं न लागता जे मूळ संदर्भ आहेत त्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे असतील, संभाजी महाराजांचे असतील, अशा प्रकारचे अस्सलपत्र आज इथे उपलब्ध आहेत. आज मराठ्यांचा ठेवा हा वेगवेगळ्या असणाऱ्या ऐतिहासिक पुराव्यांच्या आधारावरती सिद्ध आहे. ते ऐतिहासिक पुरावे आपण तज्ज्ञ व्यक्तींच्या मार्गदर्शनाखाली अभ्यासावे अशा प्रकारचं आव्हान मी आज तुम्हाला या निमित्तानं करतोय..... छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त आपल्या सगळ्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो, थांबतो..... जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.